छान आहे, फक्त स्लो म्हण.
माझे नाव दुर्वा दत्तराज बेटकर. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घाटगाव. इयत्ता दुसरी अ, तुकडी अ. आज आठ मार्च जागतिक महिला दिन. महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या स्मरणा दिलेल्या स्मरणार्थ महिलाविषयी आदर आभार व्यक्त करण्यासाठी दरवर्षी आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून मोठ्या उत्साहाने व आनंदाने साजरा करतो. हिंदवी स्वराज्याची प्रेरणा दिली जिजाऊंनी शिवरायांना भारी पुत्रास पाठीवर बांधून स्वातंत्र्यासाठी लढल्या राणी लक राणी लक्ष्मीबाई रणरागिणी.
तुला बोलू सॉरी.
शेण चिखल अंगावर झेलून स्त्री शिक्षणासाठी झटल्या सावित्रीबाई. कार्यक्रमास सुरुवात करते त्या स्त्री शक्तींना वंद वंदन करणे वंदन करणे. जागतिक महिला दिन दोन हजार पंचवीसची theme innovation and technology for for gender equal equality म्हणजे लैंगिक समानते समानतेसाठी नाविन्य आणि तंत्रज्ञान ही आहे. आज पुरुषाबरोबर स्त्री देखील सर्व क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावत कामगिरी बजावत आहे, परंतु स्त्री सुरक्षित नाही हे खेदाने बोलावेच लागेल बोलावेच लागेल बोलावेच लागेल. मुली मुली मुलीचा जन्म झाल्यावर ती आचरणात आणायला हवी आचरणात आणायला हवी. तुझ्या प्रयत्नाला मिळू दे यशाची सोनेरी किरण, लक्ष दिव्याने उजळू दे तुझा संसार. कर्तृत्व आणि सामर्थ्याची ओढून दे नवी झालर, त्या स्त्री शक्तींचा पुन्हा एकदा जागर. उंबरा ओलांडून घराला मंदिर मंदिर बनवणारी लक्ष्मी आहे ती. संसाराचा गाडा चालवणारी देवाऱ्यावरची माऊली आहे ती. ती जन्माला येताना घेऊन येते प्रेम व माया. कुठल्या स्त्रीचा जन्म जात नसतो वाया. कधी मुलगी, कधी पत्नी, कधी आई होत असते होत होत असते होत असते. सासर माहेर उजळणारी स्त्री एक ज्योत असते ज्योत असते ज्योत असते. आदिशक्ती तू प्रभूची भक्ती, आदिशक्ती तू प्रभूची भक्ती. जशीची राणी तू मावळ्यांची भवानी, जशीची राणी तू मावळ्यांची भवानी. प्रयत्नाला लागलेली लाभलेली उन्नती तू, प्रयत्नाला लागलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो शिव जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताबाईचा नामदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो तो सीतेचा राम झाला.